भारत पाकिस्तान सीमेवर युद्धाचा धूर, बॉर्डरच्या पार पाकिस्तान हात टेकते, पण इथं आपल्या जवानांचं रक्त मात्र मातीत मिसळते. पण याच वेळी शत्रुपक्षाने केलेली मागणी ऐकून तुम्हालाही राग येईल. ते म्हणताय, माधुरी दीक्षित आम्हाला द्या, आम्ही निघून जाऊ. हो, हे शब्द आहेत पाकिस्तानच्या एका सैनिकाचे. ही घटना आहे कारगिल युद्धाच्या 1999 सालची. भारत आणि पाकिस्तानमध्ये तुफान संघर्ष चालू होता. भारतीय जवानांचे मृतदेह पाक भागात अडकले होते आणि भारतीय सेनेला ते परत पाहिजे होते. पण पाकिस्तानकडून काय उत्तर आलं तर, बॉलिवूडच्या अभिनेत्री आम्हाला द्या, आम्ही मृतदेह परत करतो. हे ऐकल्यावर मात्र सैन्यदलाच्या चेहऱ्यावरती एकच भाव होता, तिरस्कार आणि राग. परंतु यावेळी मैदानात होते कॅप्टन विक्रम बत्रा. शत्रूंच्या खंदकातून आवाज आला, "हमें माधुरी दीक्षित चाहिए." त्यावर विक्रम बत्राने थेट उत्तर दिलं, माधुरीकडून प्रेमाने, असं म्हणत त्यांनी थेट हातात घेतली AK-47 आणि थेट गोळीबार चालू केला. तुफान प्रत्युत्तर. हे फक्त शब्द नव्हते, तर ही होती कारवाई. आणि हे फक्त इथंच थांबलं नाही, तर रवीना टंडनचं नाव देखील शत्रूंनी घेतलं होतं. मृतदेहाच्या बदल्यात त्यांनी रवीना टंडनची मागणी केली होती, परंतु त्यावर देखील भारताने उत्तर दिलं, मुलींवरती प्रेम करायला बॉलिवूड आहे आणि बॉर्डरवरती प्रेम दाखवायला बुलेट. यामध्ये आणखी एक ट्विस्ट म्हणजे पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी स्वतः एका मुलाखतीत कबूल केलं होतं की रवीना टंडन ही माझी फेवरेट आहे. परंतु त्यावर देखील भारतीय सेनेने ठोक असं उत्तर दिलं होतं, ते म्हणजे एक मिसाईल आणि त्या मिसाईलवरती लिहिलं होतं रवीना टंडन नवाजसाठी प्रेमाने, आणि ती मिसाईल थेट पाकिस्तानमध्ये पाठवली होती. त्या मिसाईलचा फोटो आज देखील इंटरनेटवर फिरत असतो आणि शत्रूंना ठणकावून सांगत असतो की आम्ही अभिनेत्री पाठवत नाही, आम्ही थेट मिसाईल पाठवतो. खरं म्हणजे भारतीय सेनेचा प्रत्युत्तराचा अंदाजच वेगळा असतो. शब्दांपेक्षा त्यांचा कृतीवरती जास्त विश्वास. आणि जेव्हा शत्रू मजाक करतो तेव्हा भारतीय सैन्याकडून थेट गोळ्यांमधून पंचलाईन दिली जाते, ती म्हणजे जय हिंद, जय हिंद आणि जय हिंद. मित्र, हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद.